आजचा अभंग आहे पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास अविटाचा केला संग सर्व भोगी पांडुरंग आईताच पाक संयोगाचा सकळिक तुका म्हणे घणी सीमा राहिली होऊनी. याचा अर्थ आहे आजपर्यंत सर्वांना दिलेला त्रास आता नाश झाला, कारण अवीट अशी पांडुरंगाची संगती मिळाली आहे. त्यांच्या संगतीने मला सर्वांबद्दल प्रेमसंबंधाचा सहजच योग आला. तुकाराम महाराज म्हणतात, या योगाने आम्हाला मर्यादा राहिल्या नाहीत. जोपर्यंत जीवात्मा हा भगवंतांशी संबंधित कार्य करीत नाही तोपर्यंत तो स्वतःसहित दुसऱ्यालाही त्रास देत असतो. भगवान श्रीकृष्णाचा भक्त मात्र हा सर्व काही भगवंतांच्या संबंधातून पाहतो. सर्व सृष्टी ही भगवंतांनी निर्माण केली या संबंधाने सृष्टीतील सर्व जीवांचे भगवंतांशी प्रेमाचे संबंध आहेत. जेव्हा अज्ञानाने आपण स्वतःच्या दृष्टीतून सर्व पाहतो तेव्हा आपली वृत्ती स्वार्थी बनते, कारण आपण सर्व काही पाहू शकत नाही, कारण अनेक गोष्टी आपल्या मर्यादित आकलनाच्या पलीकडच्या आहेत. परंतु भगवंत हे सर्वव्यापी आणि सर्व शक्तिमान असल्याने ते सर्व काही जाणतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योस्ति न प्रियः ये भजंती तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. अर्थात मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावनेने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. भगवंत म्हणतात की प्रत्येक जीव मग तो कोणत्याही शरीरात असो तो माझा पुत्र आहे आणि म्हणूनच ते प्रत्येकाला जीवनावश्यक वस्तूचा विपुल प्रमाणात पुरवठा करतात. म्हणूनच भगवंतांचे भक्तसुद्धा सर्व जीवावर प्रेम करतात. जय हरी विठ्ठल.